नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणात अजूनही काहीही घडू शकतं, कारण विधानसभा निवडणूक तोंडावर आली आहे. तर लोकसभेची निवडणूक ना नुकताच पार पडली. या निवडणुकीत महायुतीला सर्वाधिक फटका बसला, तर महाविकास आघाडीला सर्वात चांगलं यश मिळालं. त्यानंतर आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे तीनही गटपक्ष एकत्रितपणे निवडणुकीला सामोरे जाणार आहे. विशेष म्हणजे शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख Uddhav Thackeray हे आज कुटुंबासह दिल्लीला रवाना झाले. Uddhav Thackeray यांचा तीन दिवसापासून दिल्ली दौरा आहे. तर या दौऱ्यात ते काँग्रेस, आप आणि टी टी एम एसचे पक्षाचे दिग्गज नेत्यांना भेटणार आहे. ठाकरेच्या या दो दौऱ्यावर कदाचित काँग्रेसच्या हायकमांडसोबत महाराष्ट्रातील विधानसभेच्या जागाबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. या सर्व राजकीय घडामोडीकडे घडत असताना आता सुप्रीम कोर्टातीलही मोठ्या घडामोडी घडणार आहे असा संकेतसुद्धा आहे. तर महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक तोंडावर आहे असे असल्याचे सुप्रीम कोर्टाला शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणात निकाल दे देणं निर्णय आहे. विशेष म्हणजे येत्या चौदा ऑक्टोबरला शिवसेना आमदार अपात्रता अपात्रता प्रकरणावर सुनावणी होण्याची शक्यता आहे. यावेळी काय घडणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणे आहे. तसेच शिवसेना आमदार अपात्रता प्रकरण एक मोठी बातमी समोर येत आहे. शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर येत्या चौदा ऑक्टोबरला सुनावणी होण्याची दाट शक्यता आहे. या सुनावणीत आता शिवसेना पक्ष आणि चिन्ह संदर्भात सुनावणी होण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.